जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. आता सहा जून रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगातील सर्वात उंच रेल्वे पूल चिनाब पुलाचं उद्घाटन केलं. तर या संबंधित विधानांचा अभ्यास करून आपल्याला यातील योग्य विधान ओळखायचं आहे. पहिलं विधान पहा काय म्हणतं, चिनाब नदीवर निर्माण करण्यात आलेल्या या पुलाची उंची ही तीनशे एकोणसाठ मीटर असून हा पूल आयफेल टॉवरपेक्षा पस्तीस मीटरनं उंच आहे. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. या पुलाची निर्मिती चिनाब नदीवरच करण्यात आली आहे व या पुलाची उंची ही तीनशे एकोणसाठ मीटर इतकी असून हा पूल आयफेल टॉवरपेक्षा पस्तीस मीटरनं उंच आहे. आयफेल टॉवरची एकूण उंची किती? तर आयफेल टॉवरची एकूण उंची ही तीनशे चोवीस मीटर इतकी आहे. दुसरं विधान पहा, जम्मू काश्मीरमध्ये स्थित या पुलाची लांबी ही एकूण एक हजार तीनशे पंधरा मीटर इतकी आहे. हे सुद्धा विधान बरोबर असून हा पूल जम्मू काश्मीरमध्येच आहे आणि या पुलाची लांबी ही एक हजार तीनशे पंधरा मीटर इतकी आहे. व हा जो चिनाब पूल आहे हा उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या रेल लिंकचा एक भाग आहे, त्यामुळे हे विधान सुद्धा बरोबर ठरतं. यात आपल्याला योग्य विधान ओळखायची होती, तिन्ही विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. या संबंधित अजून काही माहिती नोट करून घ्या. हा जो पूल आहे या पुलाच्या बांधकामासाठी एकूण एक हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये खर्च करण्यात आले असून हा पूल एकशे वीस वर्षे टिकेल अशा पद्धतीने याची निर्मिती केली आहे. या पुलाची क्षमता सांगायची झाली तर हा पूल दोनशे साठ किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाची वारे सुद्धा सहन करू शकतं. तसंच तापमान मायनस टेन डिग्री झालं किंवा फोर्टी डिग्री झालं तरी या पुलावर त्याचा परिणाम होणार नाही आणि या पुलावर भूकंपाचाही परिणाम होणार नाही व कोणत्याही स्फोटाचा देखील या पुलावर परिणाम होणार नाही अशी याची निर्मिती करण्यात आली आहे. मित्रांनो, चिनाब रेल्वे पुलाबरोबरच सहा जून रोजीच आंजी खट पुलाचे देखील उद्घाटन करण्यात आलं. तर हा जो आंजी खट पूल आहे हा कोणत्या प्रकारचा पूल आहे हेच आपल्याला यात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच हा पूल केबल स्टे प्रकारचा आहे व भारतातील केबल स्टे प्रकारचा हा पहिलाच पूल असून याची निर्मिती जम्मू काश्मीरमधील रियासी जिल्ह्यातील आंजी नदीवर करण्यात आली. त्यासाठीच या आंजी नदीवरून याला आंजी खट पूल असं नाव देण्यात आलं आणि हा पूल सुद्धा उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या रेल लिंकचाच एक हिस्सा आहे. या पुलाची एकूण लांबी ही चारशे त्र्याहत्तर मीटर इतकी असून हा पूल नदीपात्रापासून तीनशे एकतीस मीटर उंचीवर आहे आणि हा जो पूल आहे याचं वैशिष्ट्य म्हणजे हा संपूर्ण पूल एकाच खांबावर आधारलेला असून या पुलाला स्थिरता देण्यासाठी याला शहाण्णव केबलनं जोडण्यात आला आहे. आणि हा जो पूल आहे हा दोनशे तेरा किलोमीटर प्रति तास इतक्या वाऱ्याचा सुद्धा सामना करू शकतो आणि यावरील ट्रेनचा कमाल वेग हा शंभर किलोमीटर प्रति तास इतका असेल. आता इथे लगेच उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक विषयी सुद्धा माहिती नोट करून घ्या. या रेल्वे लिंकची एकूण लांबी ही दोनशे बहात्तर किलोमीटर इतकी असून यासाठी अंदाजित खर्च हा त्रेचाळीस हजार कोटी इतका आहे. या संपूर्ण रेल्वे लिंकवर एकूण छत्तीस बोगदे आणि नऊशे त्रेचाळीस पूल निर्माण करण्यात आले आहेत. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा. अलीकडेच भारताची खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या सदस्यपदी निवड करण्यात आली? तर मित्रांनो, आता भारताची संयुक्त राष्ट्राच्या इकोसोक या संस्थेच्या सदस्यपदी निवड करण्यात आली. यासाठी जी निवडणूक झाली होती त्यात भारताला एकूण एकशे एकोणनव्वद मतांपैकी एकशे एक्क्याऐंशी मते मिळाली आहेत. आणि मित्रांनो, भारताबरोबरच या संस्थेवर आशिया पॅसिफिक गटातून लेबनॉन, तुर्कमेनिस्तान व चीन हे देश सुद्धा निवडून आले आहेत. इकोसोकचा फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या, इकॉनॉमिक अँड सोशल कौन्सिल असं याचं पूर्ण स्वरूप आहे. आणि जी संस्था आहे ही संस्था एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये स्थापन झालेल्या संयुक्त राष्ट्राच्या सहा प्रमुख संस्थांपैकी एक संस्था आहे. या संस्थेचं कार्य काय आहे? तर आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणीय मुद्द्यांवर धोरण ठरवण्याचं कार्य या संस्थेद्वारे केलं जातं व या संस्थेवर सदस्य म्हणून चोपन्न देशाची निवड ही तीन वर्षाच्या कालावधीसाठी करण्यात येत असते. किती सदस्याची निवड करण्यात येते? तर चोपन्न सदस्याची. आणि किती वर्षाच्या कालावधीसाठी? तर तीन वर्षाच्या कालावधीसाठी. आपला भारत सुद्धा दोन हजार सव्वीस ते दोन हजार अठ्ठावीस अशा तीन वर्षासाठी याचा सदस्य म्हणून कार्य करेल. सध्या युएनची अजून एक समिती चर्चेमध्ये आली आहे व ती कोणती? तर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची तालिबान निर्बंध समिती. आता या तालिबान निर्बंध समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली हेच आपल्याला यात सांगायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच पाकिस्तान या देशाची आता संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या तालिबान निर्बंध समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. आणि इतकंच नाही तर पाकिस्तानलाच संयुक्त राष्ट्र आतंकवाद विरोधी समितीच्या उपाध्यक्षपदी सुद्धा नियुक्त करण्यात आलं. म्हणजे जो देश आतंकवाद पसरवतो त्यालाच आता संयुक्त राष्ट्र आतंकवाद विरोधी समितीचा उपाध्यक्ष बनवण्यात आला आहे. मित्रांनो, ही जी तालिबान प्रतिबंध समिती आहे याची स्थापना कधी करण्यात आली? तर पंधरा जून दोन हजार अकरा रोजी याची स्थापना करण्यात आली. तर संयुक्त राष्ट्र आतंकवाद विरोधी समितीची स्थापना ही अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार एक मध्ये करण्यात आली आणि याची स्थापना अमेरिकेवर अकरा सप्टेंबर दोन हजार एक रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या पहिल्या स्वदेशी ध्रुवीय संशोधन जहाजाची निर्मिती कोणत्या देशाच्या सहकार्याने करण्यात येणार आहे?
तर आता भारताद्वारे आपल्या पहिल्या स्वदेशी ध्रुवीय संशोधन जहाजाच्या निर्मितीसाठी नॉर्वे या देशाकडून मदत घेण्यात येत आहे. अलीकडेच भारतातील Garden Reach Ship Builders and Engineer लिमिटेडने हे जहाज निर्माण करण्यासाठी नॉर्वेच्या कॉंग्सबर्ग मेरीटाईम या कंपनीशी सामंजस्य करार केला आहे. या करारानुसार या जहाजाची निर्मिती आपल्या भारतातच करण्यात येईल. पुढील प्रश्न पहा, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मित्रांनो, आता पंतप्रधानाची जी आर्थिक सल्लागार परिषद असते त्याच्या अध्यक्षपदी एस महेंद्र देव यांची निवड करण्यात आली. हे जे एस महेंद्र देव आहेत यांनी या पदासाठी ॲक्सिस बँकेच्या स्वतंत्र संचालक पदाचा राजीनामा दिला आणि आता ते पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष म्हणून कार्य करत आहेत. त्यांच्या आधी बिबेक देबरॉय हे पंतप्रधानाच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष होते, पण एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांचं निधन झाल्यानंतर तेव्हापासून हे पद रिक्त होतं. या पदाची अतिरिक्त जबाबदारी ही सुमन बेरी यांच्यावर सोपविण्यात आली होती. एस महेंद्र देव यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांनी दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिकमधून पी एच डी आणि येल विद्यापीठातून पोस्ट डॉक्टरेट संशोधन पूर्ण केलं. आणि त्यांनी जी पूर्वी पदे सांभाळली ती सांगायची झाली तर त्यांनी इंदिरा गांधी विकास संशोधन संस्थेचे संचालक आणि कुलगुरू, आंतरराष्ट्रीय अन्न धोरण संशोधन संस्थेचे उपाध्यक्ष व ॲक्सिस बँक आणि कोटक महिंद्रा बँकेचे स्वतंत्र संचालक म्हणून कार्य केलेलं आहे व त्यांना दोन हजार सोळामध्ये माल्कम ॲडिशेशिया या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या झाल्यात, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. BRICS Chamber of Commerce and इंडस्ट्रीचे अध्यक्ष हे हरवंश चावला बनलेत. भारताचे बावनवे सरन्यायाधीश भूषण गवई, यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष अजय कुमार, मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती, तेवीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्ष दिनेश माहेश्वरी, आशियाई क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष मोहसिन नक्वी, भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक मांगीलाल जाट, तर बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनच्या अध्यक्षपदी खुनिंग पटामा लिस्वद्रकुल यांची नियुक्ती करण्यात आली. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर आता यंदाचा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा जीवन गौरव पुरस्कार हा नीना कुलकर्णी आणि सुरेश साखवळकर या दोघांनाही जाहीर झाला आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, दरवर्षी नाटककार गोविंद बल्लाळ देवल यांच्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ चौदा जून रोजी रंगभूमीवरील उत्कृष्ट काम करणाऱ्या रंगकर्मीचा सन्मान केला जातो. यंदा सुद्धा हे पुरस्कार विविध श्रेणीमध्ये देण्यात येणार आहेत. यात सर्वोत्कृष्ट लेखकाचा पुरस्कार सुनील हरिश्चंद्र व स्मिता दातार यांना त्यांच्या उर्मिलायन या नाटकासाठी देण्यात येणार आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार अद्वैत दादरकर, सर्वोत्कृष्ट अभिनेता सुरत जोशी, तर सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता हा प्रशांत दामले, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री नीना कुलकर्णी, तर सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेत्रीचा पुरस्कार हा शर्मिला शिंदे यांना देण्यात येणार आहे.
आणि यंदाचा नाट्य परिषद युवा नाट्य पुरस्कार हा सुशांत शेलार यांना जाहीर झाला. नेक्स्ट क्वेश्चन, प्रो कबड्डी लीगच्या बाराव्या हंगामातील सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे? अलीकडेच प्रो कबड्डी लीगच्या बाराव्या हंगामासाठी लिलाव पार पडला असून या हंगामातील सर्वात महागडा खेळाडू हा मोहम्मद रेझा शालदुई ठरला आहे. मोहम्मद रेझा शालदुईला गुजरात जायंटने दोन पॉईंट तेवीस कोटी रुपयांना विकत घेतलं. यांच्यानंतर देवांग दलाल हे या स्पर्धेतील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात महागडे खेळाडू ठरले असून त्यांना बंगाल वॉरियर्सने दोन पॉईंट वीस कोटी रुपयांना विकत घेतलं आहे. तिसऱ्या क्रमांकावर एक पॉईंट नव्वद कोटीसह आशू मलिक आहेत, चौथ्यावर अंकित जगलान तर पाचव्या क्रमांकावर अर्जुन देशवाल आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक अन्न सुरक्षा दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक अन्न सुरक्षा दिन आहे हा दरवर्षी सात जून रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा दोन हजार एकोणीस मध्ये साजरा करण्यात आला होता. आणि हा दिवस कोणाद्वारे आयोजित केला जातो? तर डब्ल्यू एच ओ आणि संयुक्त राष्ट्राच्या अन्न आणि कृषी संघटनेद्वारे या दिवसाचं आयोजन केलं जातं. यंदा या दिनाची थीम काय आहे? तर food safety science in action अशी या वेळेसच्या या दिनाची थीम आहे. बरं, जागतिक अन्न दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक अन्न दिन हा सोळा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. येथे कन्फ्यूज होऊ नका, जागतिक अन्न सुरक्षा दिन सात जून तर जागतिक अन्न दिन हा सोळा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच आपल्या भारताने या आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आहे. या निवडणुकीत भारताला एकसष्ट पॉईंट सात टक्के मते मिळाली आणि भारत प्रथमच या संस्थेचा अध्यक्ष बनला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, मत्स्यपालन अनुदान कराराला मान्यता देणारा कोणता देश हा डब्ल्यू टी ओचा एकशे एकवा सदस्य बनला आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.